पुण्यात सुरू झालेल्या मेट्रो ट्रेनचं सारथ्य सात तरुणींच्या हाती आहे. तर या तरुणींचं पायलटचं प्रशिक्षण पूर्ण झालं असून सध्या त्या मेट्रो ट्रेन चालवत आहेत. सध्या मेट्रो ट्रेनच्या चालकांसाठी एकूण चोपन्न ट्रेन पायलट असून त्यामध्ये सात तरुणींचा समावेश आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच पुण्यातील दुसऱ्या टप्प्याचं म्हणजेच वनाज ते रुबी हॉल क्लिनिक आणि पिंपरी चिंचवड ते सिव्हिल कोर्ट या दरम्यान मेट्रोची सेवा सुरू झाली आहे. त्यामुळे पुणेकरांच्या आनंदाला पारावरच उरला नाहीये. या दरम्यान पायलट शर्मिन शेख यांनी लेट्सअपशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आधी तर मला म्हणजे सायकलही चालवता येत नाही, त्यामुळं मला तर खूप जास्त आधी भीती वाटत होती ट्रेन चालवायला. नंतर नंतर ना मग असं म्हणजे वाटलं की चालवू शकतो आम्ही पण. डेअरिंग नंतर ना वाढत गेली दोन तीन दिवसात. आमच्या सहकाऱ्यांनी पण आम्हाला पाठिंबा म्हणजे चांगलं हे केलं. त्यांनी पण पाठीशी राहिले आमच्या, काही भीती वाटली तिथं सपोर्ट केला, तर आमच्या संग राहिले. मग नंतर ना दीड महिन्याची आमची ट्रेनिंग होती. नंतर दोन महिने नंतर ना आम्हाला इंडिपेंडन्स स्वतःला चालवायला शिकवली. मग नंतर आम्ही स्वतः चालवायला लागलो. घरचे तर खूप आनंदी आहे, माझे पप्पा मम्मी तर खूप खुश आहेत की मुलगी ट्रेन चालवते म्हणून. मला तर आधी सायकल येत नाही, तर त्यामुळे त्यांना म्हणजे जास्त प्राऊड फील होतं आहे की मुलगी ट्रेन चालवते माझी. म्हणजे सगळे फोन करून म्हणजे अभिनंदन देतात ते मम्मी पप्पांना, तर त्यांना तर जास्त खूप अभिमान वाटतो आहे.
तर दुसऱ्या पायलट प्रतीक्षा माटे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या,
आणि मला कधी वाटलं नव्हतं की मी कधी ट्रेन मेट्रो चालवणार. मी नागपूर जिल्ह्यातली उमरेड शहरात राहणारी गोदनीगावची मुलगी आहे आणि माझं शिक्षण जे आहे ते इंजिनिअरिंगमध्ये झालं आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. प्रशिक्षण माझं लाईनवाला फुगेवाडी इथे झालं आहे. पंचेचाळीस दिवसाचं ट्रेनिंग होतं ते आणि ते ट्रेनिंग मार्च टू एप्रिल या मंथमध्ये कंप्लीट झाले. आम्ही टोटल मुलं आणि मुली मिळून फिफ्टी सेवन मुलं मुली आहोत. त्याच्यामध्ये सात आम्ही टोटल मुली आहोत.
पंतप्रधान मोदींनी झेंडा दाखवलेल्या मेट्रोचं सारथ्य देखील एका महिलेनेच केलं होतं. तर या सात मुली मेट्रो ट्रेन चालवत असल्याने प्रवाशांकडून कौतुक होतंय.